10 नोव्हेंबर, वेळ सायंकाळी 6 वाजून 52 मिनिटांची. देशाची राजधानी दिल्ली एका भयंकर स्फोटानं हादरली. ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशन गेट क्रमांक 1 जवळून जाणाऱ्या हुंदाई i20 कारमध्ये हा स्फोट घडला. यात आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार 9 जण जागीच ठार झालेत, तर 24 नागरिक हे जखमी झाल्याची माहिती आहे. हा स्फोट एवढा मोठा होता की 60-70 मीटरच्या परिसरात जी 32 वाहनं उभी होती त्यांचे तुकडे तुकडे झाले. दहशतवादी हल्ल्याच्या दृष्टीनं सध्या या स्फोटाचा तपास सुरू आहे. या स्फोटात जी गाडी वापरण्यात आली त्या गाडीबद्दल देखील वेगवेगळे खुलासे आता समोर येत आहेत. गाडीचा मूळ मालक मोहम्मद सलमान असला तरी गेल्या काही वर्षात या i20 गाडीची बऱ्याचदा खरेदी आणि विक्री झाल्याचं सुद्धा समोर येत आहे. शेवटी ही कार दहशतवादी डॉक्टर मोहम्मद उमरकडे आली आणि त्यानं स्वतः त्याच्या इतर सहकाऱ्यांच्या मदतीनं प्लॅन करून हा स्फोट घडवून आणला. स्फोट घडवण्यापूर्वी मात्र तो एकटाच कार चालवत असताना CCTV मध्ये कैद झालाय. दरम्यान या घटनेत त्याचा देखील मृत्यू झाला. तर दिल्ली बॉम्बस्फोट हा काही अचानक झालेला हल्ला नसून मोठ्या गटाचा भाग असल्याचं सुद्धा आता समोर येत आहे. याशिवाय दिल्ली स्फोटाचं फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूल आणि अमोनियम नायट्रेट कनेक्शन असल्याची सुद्धा माहिती मिळते. तर काय आहे हे सगळं कनेक्शन? मागील काही दिवसांपासून भारतात दहशतवाद्यांचा मोठा कट कसा शिजत होता आणि डॉक्टर मोहम्मद उमरनं दिल्लीत स्फोट कसा घडवला तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर नंतर शत्रू राष्ट्रांकडून त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील अशा धमक्या चालूच होत्या. सप्टेंबर 2025 मध्ये लष्कर ए तोयबाचा उपप्रमुख सैफुल्ला यानं पंतप्रधान नरेंद्र मोदींना एका भाषणादरम्यान तशी धमकी सुद्धा दिली होती. भारतावर आणखी हल्ले करण्याचे संकेत दिले होते. त्याच महिन्यात 15 सप्टेंबरला उत्तर प्रदेशच्या ATS अर्थात दहशतवादी विरोधी पथकानं बिलाल नामक संशयित व्यक्तीला अटक केली होती. त्याचे पाकिस्तानातील अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचं चौकशीत उघड झालं होतं. मागील ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला पाकव्याप्त काश्मीरमध्ये एक उच्चस्तरीय बैठक झाली होती. या बैठकीत पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI, Jamaat Islami आणि हिजबुल मुजाहिदीनचे दहशतवादी उपस्थित होते. या बैठकीत ISIनं भारतावर हल्ले वाढवण्याचे आदेश दिले होते. त्या दृष्टीनं पुढील कारवाया सुरू झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर भारतीय तपास यंत्रणा देखील सतर्क झाल्या होत्या. 4 ऑक्टोबरला भारतीय लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी पुंछ येथून काही शस्त्र आणि स्फोटकं जप्त केली होती. दुसऱ्या दिवशी एका संशयित दहशतवाद्याला अटक सुद्धा करण्यात आली होती. त्याच्याकडून देखील मोठ्या प्रमाणात IED, त्यासाठी लागणारी स्फोटके, चिनी ग्रेनेड सारखी प्रगत स्फोटकं जप्त केली होती. मात्र त्यानंतर झालेल्या इतर कारवायांमधून असं समोर आलं की पूर्ण भारतात हे नेटवर्क पसरलं होतं.
काही दिवसांपूर्वीच मूळचा सोलापुरातला असलेला IT engineer Zubair हंगरगेकरला पुण्यात राज्य ATS पथकानं अटक केली. पुण्यात काम करत असताना तो अल कायदा या दहशतवादी संघटनांच्या संपर्कात आला होता. त्याच्याकडून 19 लॅपटॉप, मोबाईल तसेच अन्य साहित्य जप्त करण्यात आले होते. त्याच्या लॅपटॉपमधून काही धागेदोरे मिळाले, तर घरातून काही आक्षेपार्ह साहित्य जप्त करण्यात आलं होतं. 19 ऑक्टोबरला श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदचे पोस्टर लावण्यात आले होते. या प्रकरणी डॉक्टर आदिल अहमदला युपीच्या सहारनपूर इथून 7 नोव्हेंबरला अटक करण्यात आली. तो अनंतनागचा रहिवासी असून सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात नोकरी करत होता. पोलिसांना तपासात असं आढळून आलं होतं की वैद्यकीय किंवा इतर व्यावसायिक क्षेत्रात काम करणाऱ्या सुशिक्षित लोकांचा एक गट Pakistanसाठी काम करतोय. त्यासंबंधीच्या सूचना देशातील विविध राज्यांच्या दहशतवाद विरोधी पथकांना देण्यात आल्या होत्या. 8 नोव्हेंबरला गुजरात ATSनं या प्रकरणात मोठी कारवाई केली. दिल्ली, लखनौ, अहमदाबाद या 3 शहरात रेकी केलेल्या 3 अतिरेक्यांना अटक केली. या डॉक्टर मोहियुद्दीन सय्यद, ज्यानं चीनमधून MBBS केलेलं आहे, त्याच्यासह इतर उत्तर प्रदेशातील रहिवासी आझाद सुलेमान शेख आणि सोहेल मोहम्मद सलीम यांचा सहभाग होता. त्यांच्याकडून 3 पिस्तुलं, 30 काडतुसे, एरंडीचे 4 लिटर तेल, 3 मोबाईल आणि 2 लॅपटॉप जप्त केले होते. हे एक मोठं दहशतवादी सिंडिकेट होतं, जे एरंडीच्या बियांपासून तयार केल्या जाणाऱ्या रिसिन नामक विषाच्या माध्यमातून भयंकर हल्ल्याचा कट रचत होतं. दरम्यान 10 नोव्हेंबरच्या सकाळी जम्मू काश्मीर पोलिसांनी अशी घोषणा केली की त्यांनी हरियाणातील फरीदाबाद ते लखनौ येथे केलेल्या कारवाईत 350 किलो अमोनियम नायट्रेट आणि 2900 किलो स्फोटकं जप्त केली आहेत. या दहशतवादी मॉड्यूलमध्ये सहभागी असणारे फरीदाबाद येथील डॉक्टर मुजम्मिल गनई, जो हरियाणातील अल फला विद्यापीठात प्राध्यापक आहे, आणि पुलवामा येथील डॉक्टर आदिल अहमद यांना अटक केली आहे. त्यांच्यासोबत डॉक्टर शाहीन शाहिद या महिला डॉक्टरलाही अटक झाली आहे. त्यांच्या काही काश्मीरी साथीदारांनाही पोलिसांनी अटक केली आहे. पण याच फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमधील मूळचा पुलवामा इथला रहिवासी डॉक्टर मुहम्मद उमर पळून जाण्यात यशस्वी झाल्याचं बोललं जात आहे. त्याचे साथीदार अटक झाले, त्यामुळे त्याला सुद्धा अटकेची भीती वाटू लागली. त्याने त्याच दिवशी म्हणजे सोमवारी 10 नोव्हेंबरला घाबरून आणि घाई गडबडीत दिल्ली येथे स्फोटाची योजना आखली. हरियाणा पासिंगची i20 ही स्फोटकांनी भरलेली हुंदाई कार तो स्वतः चालत घेऊन गेला आणि सायंकाळी 6:52 ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळच भयंकर स्फोट घडवून आणला. या स्फोटाचं कारण अमोनियम नायट्रेट आहे का, या दृष्टीनं पोलीस तपास करतायत. अमोनियम नायट्रेट हे RDX सारखं एक स्फोटक आहे, जे मुख्यतः खाणींमध्ये स्फोट करण्यासाठी वापरलं जातं. दिल्ली येथील स्फोटाचे जे व्हिडिओ किंवा फोटो सुद्धा समोर येत आहेत, त्या व्हिडिओमध्ये i20 कारला लागलेल्या आगीतून नारंगी रंगाचा धूर येत असल्याचं दिसून येत आहे. कारण अमोनियम नायट्रेटचा स्फोट होतो तेव्हा देखील नारंगी रंगाचा धूर निर्माण होतो. शिवाय झालेल्या स्फोटातून नायट्रोजन ऑक्साईड आणि अमोनिया सारखे वायू बाहेर पडल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आता या घटनेचा कसून तपास सुरू असून काही संशयितांना ताब्यात घेतल्याचीही माहिती आहे.
तसेच दिल्लीसह देशातील विविध मोठ्या शहरांमध्ये एकाच वेळी हल्ल्याची योजना आखण्यात आल्याची सुद्धा शंका व्यक्त केली जाते. त्या दृष्टीनं मुख्य शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान दहशतवादी हल्ल्यात वेळोवेळी सामान्य नागरिकच बळी पडतात. या सगळ्या गोष्टींना नक्की जबाबदार कोण, असा संतापजनक सवाल सध्या सोशल मीडियातून उपस्थित केला जातोय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.